बार्शी तालुक्यातील शेळगाव आर येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील सहशिक्षक डॉक्टर रंगनाथ अंकुश काकडे यांनी तालुकास्तरीय कविता लेखन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून उज्ज्वल यश संपादन केले. त्यांची पुणे विभागीय काव्यलेखन स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा पंचायत समितीतर्फे घेण्यात आली. शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांनी सहभाग नोंदविला. स्वरचित कविता लेखन व सादरीकरण हा स्पर्धेचा विषय होता. त्यांच्या यशाबद्दल गटशिक्षणाधिकारी बालाजी नाटके, संयोजक शिक्षण विस्तार अधिकारी धनाजी जाधवर, ज्ञानेश्वर जाधव, केंद्र प्रमुख दीपक कापसे, मुख्याध्यापिका शैलजा उकिरडे आदी मान्यवरांसह शाळेतील शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी यांनी अभिनंदन केले. आपण शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शैक्षणिक विकासाला वाहून घेतले आहे. हे यश सर्वांच्या सहकार्यातून मिळाले असल्याचे सहशिक्षक डॉक्टर रंगनाथ काकडे यांनी अभिमानाने सांगितले. डॉक्टर रंगनाथ काकडे यांनी शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा व सांस्कृतिक विभागात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या यशानिमित्त त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.